हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल कसं करायचं. इथे आहे ही काठपदर साडी. आता आपण साडी ओपन करून घेऊया. साडीला पिको करताना एक गोष्ट खूप महत्त्वाची असते की साडीचं सरळ कटिंग. साडी कोणतीही असू दे, पण पिको जर करायचा असेल, सरळ स्ट्रेट पिको यावं आणि एकसारखा पिको यावं असं जर वाटत असेल तर साडीचं कटिंग सरळ येणं खूप गरजेचं असतं. आता हा बॅक साईडचा भाग आहे, इथं मी blouse पीस कट केलेला आहे, त्यामुळे हे कटिंग झालेलं आहे. आता आपण फ्रंट साईडचं पाहूया. तर हा जो आहे पदराचा भाग, ह्याचं कटिंग आपण करून घेऊया. चला तर मी साडी आता सरळ करून घेते आणि ह्याचं कटिंग करून घेते. हे पहा, इथे एकदम सरळ असं मी साडीचं कटिंग करून घेत आहे. तुम्हाला हवं तर साडीचा जो सरळ धागा असतो तो धागा जर ओढून घेतला तर जो आकार तयार होतो त्या आकारावरती तुम्ही कटिंग करू शकता, किंवा डायरेक्ट सरळ साडी अशी खाली अंथरून घ्यायची जमिनीवर आणि सरळ कटिंग करून घेतलं तरी चालतं. आता इथं साडीचं कटिंग करून झालेलं आहे, बॅक साईडचं पण सरळ कटिंग झालेलं आहे. आता आपण साडीला पिकोच्या मशीनवर पिको करून घेऊया. पाहू शकता आता आपण ह्या बाजू दोन्ही बाजूला पिको करून घेऊया. इथे आपण आलेलो आहोत पिकोच्या मशीनवरती. आता ही जी मशीन आहे हिला मॅचिंग असा दोरा मी ओवून घेतलेला आहे, साडीला मॅचिंग असा दोरा ओवलेला आहे. आणि आता पिको करताना तुम्ही इथे पाहू शकता जो मशीनचा नॉब आहे त्यामध्ये मी साडीचा काठ वरच्या बाजूने धरून असा पिको करत आहे. आणि पिको करताना साडीचा पुढचा जो भाग आहे तो हलक्या हाताने पुढे पुढे खेचत आहे. असं केल्याने काय होतं की जो पिको आहे तो एकदम बारीक नाजूक पिको येतो आणि कुठेही जाडसर पिको येत नाही, एकदम एकसारखा पिको येतो. म्हणून साडी हळूहळू पुढे खेचायची आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण एका बाजूला फ्रंट साईडचा पिको करून घेतलेला आहे. आता वरचा भाग थोडासा ओपन राहिला होता, साडी आपण नॉबमध्ये जेव्हा गुंतवतो वरचा भाग थोडासा ओपन राहिला होता, त्यालाही मी इथे पिको करून घेतलेला आहे. आता आपण बॅक साईडला पिको करूया. पिको करताना सुईची बाजू आहे ती खालच्या बाजूने ठेवायची आहे आणि उलटी बाजू वरच्या बाजूने ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने साडीचा जो टोक आहे तो नॉबच्या दोन्ही नॉबच्या बरोबर जिथे सुई आहे तिथे वरती येईल असा ठेवायचा आणि साडी हलक्या हाताने पुढे पुढे खेचायची, म्हणजे एकदम बारीक एकसारखा असा पिको येतो, पाहू शकता. आणि जर आपण साडी पुढे खेचली नाही आणि आहे असाच आपण जशी शिलाई करतो तसा जर पिको केला तर मग पिको जाडसर येतो आणि एकसारखा पिको दिसत नाही. आता दोन्ही साईडने मी साडीला पिको करून घेतलेला आहे. आता आपण साडीला लावणार आहोत फॉल. आता फॉल लावताना पण साडी सुईच्या बाजूने खालच्या बाजूने राहील आणि आतली बाजू वरच्या बाजूने ठेवायची आहे. आणि आता इथं जो फॉल आहे तो मी साडीला मॅचिंग असा घेतलेला आहे, ह्याला धुवून मी प्रेस करून घेतलेला आहे.
आता साडीला फॉल लावताना अंतर किती ठेवायचं बॅक साईडला, तर 12 इंचावरती मार्जिन घ्यायचं आहे, तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि 12 इंचाच्या पुढे साडीला फॉल लावायला स्टार्ट करायचा आहे. आता जो फॉल आहे तो मी इथे ओपन करून घेते. आता फॉलची पण उलटी आणि सुईची बाजू पाहून घ्यायची. जो आतला भाग असतो तो ही आहे उलटी बाजू आणि जो प्लेन भाग दिसतो वरच्या बाजूने हात शिलाईसारखं दिसतं थोडंसं, तर ती सरळ बाजू ती वरच्या बाजूने ठेवायची आहे. फॉल अर्धा इंच पुढच्या बाजूने दुमडून घ्यायचा आहे आणि जिथे आपण मार्किंग केलेलं होतं तिथे फॉल ठेवून घ्यायचा आहे. आता फॉल तिथे ठेवल्यानंतर एकदम साडीचा खालचा जो टोक आहे त्यावरती फॉल सरळ ठेवून द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे. आता सेम प्रोसेस इथंही लागू होईल. जसं आपण साडीच्या दोन्ही बाजूला पिको करताना साडी थोडी थोडी पुढे खेचत होतो, त्याच पद्धतीने फॉललाही जेव्हा आपण साडीला जॉईंट देतो आणि पिको करतो त्यावेळेस पण साडी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे. आधी फॉल साडीच्या किनाऱ्यावरती व्यवस्थित सेट करायचा आहे आणि मग साडी पुढे खेचायची आहे. इथे पाहू शकता मी एकदम एकसारखा धरून फॉल लावत नाहीये, थोडं थोडं करून फॉल लावते, त्यामुळे व्यवस्थित असा फॉल लागला जातो आणि साडी पुढे थोडंसं खेचल्यामुळे खालच्या बाजूने पण फॉल जाडसर होत नाही. साडीचा भाग वरती फॉल आणि त्यामुळे काय होतं की तिथे जाड भाग तयार होतो आणि त्यावरती आपण फॉलला जर पिको केला खालच्या बाजूने तर मग खालच्या बाजूने खूप जाडसर होतं. तर हे जाडसर होऊ नये म्हणूनच साडी अशी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे. आणि आता इथे मात्र साडीचा जो टोक आहे तो दोन्ही नॉबच्यामध्ये ठेवायचा नाहीये, सरळ ठेवायचा आहे. आता इथे आपण कडेपर्यंत दुसरे आलो की अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आणि मग पूर्ण कडेपर्यंत पिको करून घ्यायचा आहे. इथे एकदा पाहून घेऊ आपण की किती सुंदर असा फॉल साडीला लावला गेलेला आहे. आता आपण इथे करणार आहोत साडीला 2 मिनिटात हात शिलाई, पण ती कशी करायची तर मी तुम्हाला सांगते. आता हे मी मार्किंग करत आहे, ही वरच्या बाजूनेची शिलाई राहील आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढी. आता दरवेळेस मी फॉल खाली साडी अंथरून लावत नाही, मी मशीनवरतीच फॉल लावते, पण यावेळेस मी तुम्हाला जमिनीवरती 2 मिनिटात फॉल कसा लावायचा ते शिकवणार आहे. तर मी इथं साडी अशी जमिनीवरती स्ट्रेट अंथरून घेतलेली आहे, फॉल सरळ करून घेतलेला आहे आणि आता इथे आपण फॉल लावणार आहोत. आता मी इथे दोरा घेतलेला आहे फॉल लावताना. तर फॉल लावताना दोरा किती घ्यायचा, तर टोटल जेवढा फॉल आहे तेवढा आणि त्यापेक्षा जवळजवळ 12 ते 15 इंच एक्स्ट्राचा धागा घ्यायचा आहे आणि धागा मात्र अखंड घ्यायचा आहे. आता हा जो भाग असतो साडीचा वरचा बॅक साईडचा जो हा जो 4 ते 5 इंच लांबीचा जो भाग असतो तिथे फॉल लावणं थोडंसं अवघड असतं, कारण सरळ स्ट्रेट शिलाई घ्यायची असती आणि ह्या भागाला आणि अजून थोडंसं पुढं 4 ते 5 इंचावरती जर फॉल व्यवस्थित लावला गेला तर अख्ख्या साडीला फॉल व्यवस्थित लावला जातो आणि फॉल लावताना धागा गुंतणार नाही याची काळजी घ्यायची. आता तुम्ही ते पाहिलंच आहे मी फॉलला हात शिलाई कशी केली आहे. अगोदर थोडीशी हात शिलाई करून घेतलेली आहे आणि मग थोडा थोडा करून धागा पुढे ओढलेला आहे, त्यामुळे पूर्ण साडीला फॉल व्यवस्थित लागला जातो. आता इथे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी हात शिलाई करत आहे. वरच्या बाजूने अर्धा इंच किंवा क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढं, आणि दोरा मात्र अशा पद्धतीने व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि नंतर एक हलका हात त्या फॉलवरती फिरून घ्यायचा आहे आणि एकदम प्लेन असा सुंदर फॉल साडीला लावला जातो. इथे पाहू शकता अशाच पद्धतीने आपण पूर्ण साडीला फॉल हात शिलाई करून जोडून घेणार आहोत आणि धागा हे पाहू शकता एकदम हलक्या हाताने असा मी ओढत आहे आणि हलका हात फिरवून घेत आहे. आता पूर्ण साडीला मी हात शिलाई करून घेतलेले आहे आणि आता शेवटच्या टोकापर्यंत आल्यानंतर आता इथे थोडासा प्रॉब्लेम होतो, कारण आडवा जो फॉल असतो तिथे लावताना बऱ्याच मैत्रिणींचं कन्फ्युजन होतं आणि मग तो फॉलचा एक जरी धागा तुटला तर अखंड फॉल निघून येतो किंवा मग डबल पूर्ण हात शिलाई करावी लागते. तर ही चूक होऊ नये म्हणून काय करायचं, आता इथपर्यंत आपण फॉल हात शिलाई करून घेतला की मग हा बॅक साईडचा जो भाग आहे तो थोडासा व्यवस्थित सेट करून घ्यायचा. जो दुमडलेला भाग आहे तो व्यवस्थित सेट करायचा आहे. आता इथे पाहू शकता हा हाफ इंचाचा जो भाग आहे त्याला आपण सरळ करून घेऊया अगोदर. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करायचा आहे आणि मग इथे व्यवस्थित हात ठेवून हा भाग पण हात शिलाई करून घ्यायचा आहे. आता हे जे टोक आहे इथं पाहिजे तर तुम्ही एकदम हलकीशी अशी गाठ देऊन घेऊ शकता, कारण इथे व्यवस्थित फॉल लॉक झाला पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण इथे व्यवस्थित फॉल लावला गेला पाहिजे. आणि आता हा जो आडवा भाग आहे इथे आपण फॉल लावून घेऊया. हे पहा आता अशा पद्धतीने खालचा जो आडवा भाग आहे त्यालाही व्यवस्थित हात शिलाई करून घ्यायची आहे. धागा तुटणार नाही याची काळजी घ्यायची. थोडीशी गाठ वगैरे बसली असेल तर प्लेन करून घ्यायचं आहे आणि धागा हलक्या हाताने ओढून घ्यायचा आहे. आता इथे मात्र इथपर्यंत फॉल लावल्यानंतर आपण इथे फॉल लॉक जो धागा आहे तो लॉक करून घेणार आहे फॉलला. तर त्यासाठी काय करायचं आहे, कडेपर्यंत हात शिलाई घ्यायची आहे आणि कडेपर्यंत आल्यानंतर 2 ते 3 वेळा धागा असा पद्धतीने साडीला फोल्ड करून घ्यायचा आहे. इथं व्यवस्थित पाहून घ्या.
आणि धागा जर इथे आपण ओपन ठेवला, ह्याला व्यवस्थित लॉक केलं नाही तर हळूहळू करून पूर्ण हातशिलाई निघून जाते आणि मग पूर्ण फॉल विस्कटला जातो. आता इथे मी व्यवस्थित गाठ देऊन घेतलेले आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित गाठ देऊन घ्यायचे आहे आणि मग जो धागा आहे एक्स्ट्राचा तो कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण साडीला फॉल लावून झालेला आहे. आता आपण एकदा फायनल लुक पाहूया. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण साडीला मी हातशिलाई करून घेतलेले आहे. हे पहा, एकदम एकसारखी अशी हातशिलाई आलेली आहे आणि बॅक साईडनंही तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा नाजूक फॉल लावला गेलेला आहे. हे पहा, आता ही बॅक साईड, आता इथे कुठेही आपण हातशिलाई केलेलं दिसत नाहीये किंवा हातशिलाईचा धागा दिसत नाही, कारण आपण एकदम सुईच्या टोका एवढा धागा गुंतवलेला आहे. अशा पद्धतीने पूर्ण साडीला पिको फॉल करून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.